अरे, हे दिवसा ढवळे माणसं तोडतात रे. कुठे गेले, कुठे गेले ह्या देशातले महान कवी, कुठे गेले? आई भूमीला म्हणतो ग बाई, नदी काठान धुंडी तो आई, पाय ठेवायला जमीन का नाही? वनवास रामाचा सांगत्यात बाई, वनवास रामाचा 14 वर्ष बाई, आमचा वनवास जन्माचा बाई ग, आमचा वनवास जन्माचा बाई, त्याचा आहे का कुणाला काही? भीम गरजूंना सांगतो बाई, मागून मिळणार नाही, मागून मिळणार नाही, मागून मिळणार नाही, मागून मिळणार नाही. भीम पुतळ्यातून बाहेर ये बाबा, भीम पुतळ्यातून बाहेर ये बाबा, भीम बाजार सोडून ये बाबा, नवा विचार घेऊन ये बाबा. भीम येणार, भीम येणार. आपले बाबासाहेब येणार आहेत, परंतु ते अवतार घेऊन नाही. आपले बाबासाहेब हे उद्याच्या पिढीच्या चळवळीतून येणार आहे आणि खास करून ही महिलांची नवी चळवळ, त्या चळवळीतून आपले बाबासाहेब येणार आहेत. आणि म्हणूनच माझी आई वाट पाहते की भीम येणार, भीम येणार, भीम येणार, येणार बाई, वाट पाहते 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 बाई. धन्यवाद. जय भीम.
जय भीम.